अंबरनाथ नगरपालिकेवर आज भटक्या विमुक्तांचा धडक मोर्चा निघाला होता. पश्चिमेच्या सर्कस ग्राउंडवर वास्तव्यास असलेल्या भटक्या विमुक्त समाजबांधवांनी आपल्या मूलभूत सुविधांसाठी अंबरनाथ नगरपालिकेवर हा धडक मोर्चा काढला होता. पारंपरिक वेशभूषेत आपल्या समस्यांचं गाऱ्हाणं मांडण्यासाठी अंगावर चाबकाचे फटके, हातात तुणतुणे, संबळ वाजवून नगरपालिका प्रशासनाचं लक्ष वेधण्यासाठी मुलाबाळांसह हे बांधव नगरपालिकेत दाखल झाले. यावेळी नागपंथी डावरी गोसावी भटक्या विमुक्त समाजाचे नेतृत्व करणारे भीमराव इंगोले यांच्या नेतृत्वाखाली भटके विमुक्त बांधवांनी अंबरनाथ नगरपालिका प्रशासनाकडं आपलं गाऱ्हाणं मांडलं. वस्तीत पायवाटा, गटारे, पिण्याचं पाणी अशा मूलभूत सोयीसुविधा नगरपालिका प्रशासनाने पुरवाव्यात अशी मागणी यावेळी करण्यात आली. नागपंथी डावरी गोसावी समाजाच्या शिष्टमंडळाने RPI नेते श्यामदादा गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली पालिका प्रशासनाला निवेदन दिलं.
नगरपालिका प्रशासनाला काय सांगाल?
नाथपंथी डवरी गोसावी, दुर्गा मुर्गावाले, कैकाडी समाजाचे लोक, पारधी समाजाचे लोक, सगळे भटके विमुक्त समाजाचे लोक जे सर्कस मैदानामध्ये राहतात त्यांना पत्र्याचे शेड्स बांधून दिलेले आहेत नगरपालिकेने, परंतु त्यांना गटारं नाहीये, प्यायला पाणी नाहीये, कुठलीही नागरिक सुविधा नाहीये, शौचालय सुद्धा नाही आणि त्यांची अत्यंत विपन्न अवस्था आहे. त्यांचे हे जे सगळे हाल होत आहेत तर या त्यांच्या समस्यांची सोडवणूक व्हावी म्हणून भटके विमुक्त त्यांच्या सर्व संघटनांनी मिळून हा मोर्चा काढला आणि आम्ही निवेदन घेऊन नगरपालिकेचे आज मुख्याधिकारी नाही आहेत पण उपमुख्याधिकाऱ्यांना भेटलो आणि त्यांना सांगितलं की आम्हाला ताबडतोब 7 दिवसात इथे पायवाटा होण्याच्यासाठी, आम्हाला पाणी मिळण्याच्यासाठी तिथल्या सांडपाण्याचा निचरा करणारी व्यवस्था तुम्ही तयार केली पाहिजे, शौचालय सुद्धा उभी केली पाहिजे. त्या दृष्टीनं. आणि दुसरी गोष्ट, आमचं जे काही पुनर्वसन किंवा काय विकास करायचा असेल तो आमचा आम्ही जिथं राहतो तिथंच झाला पाहिजे. आम्ही सर्कस ग्राउंड सोडणार नाही. उलट नाट्यगृहासाठी आम्ही जागा सोडली आणि आम्ही बाजूला झालो, आता आम्ही ती जागा सोडणार नाही. तुम्हाला नाट्यगृह जसं देखणं केलेलं आहे त्याची मग आमची पण गरिबांची वस्ती तुम्ही देखणी करा ना, चांगली करा की जे नाट्यगृहाला अशी अनुरूप अशी शोभिवंत राहील. त्याने एक महत्वाचं काम केलं, ते तुम्हाला दाखवतो. नगरपालिकेने आमच्या विनंतीला मान दिलेला आहे. आम्ही त्यांना अगोदर जे निवेदन दिलं होतं त्या अनुसरून त्यांनी हे आदेशपत्र काढलेलं आहे आणि या 7 दिवसामध्ये सर्कस ग्राउंडच्या त्या वस्तीमध्ये पायवाटा करण्याबाबतीत, त्यांच्या नागरिक समस्या सोडवण्याच्या बाबतीमध्ये ताबडतोबीनं त्यांनी अधिकारी नेमलेले आहेत आणि त्यांना सांगितलेलं आहे की 7 दिवसाच्या आत या सगळ्या विकास कामाचा अंदाजपत्रक आणि आराखडा तो तयार केला पाहिजे, अशा सूचना मुख्याधिकाऱ्यांनी अधिकाऱ्यांना दिलेल्या आहेत. हा लढणाऱ्या गरीब जनतेचा विजय आहे आणि त्याचा हा पुरावा आहे. हा पुरावा आहे की तसे आदेश निर्गमित करण्यात आलेले आहेत. आम्ही नगरपालिकेचे ते जर चांगलं करत असतील आणि चांगलं जर त्यांनी हे केलेलं आहे तर आम्ही त्यांचं टाळ्या वाजवून स्वागत करतोच. पण याच्यामध्ये जर त्यांनी दिरंगाई केली आणि नुसतंच कागद काढला असेल आणि प्रत्यक्ष कारवाई केली नाही तर याच्यापेक्षाही 10 पटीने जास्त येऊ आम्ही आणि पुन्हा यांच्या मानगुटीवरती बसू, असं या सर्वांच्या वतीनं आम्ही जाहीर करतोय. आजचा मोर्चा हा भीमराव इंगोले यांची तब्येत चांगली नाहीये, तरी पण त्यांच्या नेतृत्वाखाली त्यांच्या संघटना कौशल्यामुळं हा मोर्चा व्यवस्थित निघालेला आहे. या मोर्चामध्ये आमचे भांडवलकर साहेब पण आलेले आहेत, त्याच्यानंतर कमलाकर सूर्यवंशी येऊन गेले, त्यांची तब्येत चांगली नव्हती, पण सगळे एकत्रित आले आणि आम्ही सर्कस ग्राउंडच्या पाठीमागे आहोत. अंबरनाथच्या 56 झोपडपट्ट्या सर्कस ग्राउंडच्या जनतेसाठी कधीही त्यांच्याबरोबर खांद्याला खांदा लावण्यासाठी तयार आहेत.
नगरपालिकेसाठी आम्ही मोर्चा काढलेला होता. नगरपालिका साहेबांना भेटला गेल्यासाठी त्यांनी आदेश पण काढलेला आहे. त्यांनी आम्हाला 7 दिवसाची मुदत दिलेली आहे. तरी आमचा मोर्चा यशस्वी झालेला आहे. सध्याला आम्ही इथं सर्कस मैदान 530 कुटुंब आहेत. आम्हाला पायवाटा, गटार, शौचालय, घरपट्टी, पाणी ही मिळायला पाहिजे. आता समाधान तर नाही, बरं 7 दिवसाच्या नंतर झाल्यानंतर परत आम्ही एकदा मोर्चा आम्ही काढू त्यांच्यावरती, सगळ्या भटक्या विमुक्त जमातीच्या वतीने.